हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओची सुरुवात थेट किचनमधूनच करते. जेवण होतच आलं आहे, फक्त आमटी करायची बाकी आहे. आज आहे शुक्रवार, तर आज ना ह्यांच्यासाठी मच्छी केली, मोडवसा मासा फ्राय केला आहे फक्त. आणि आमटी कशी दोघांना पण होऊन जाईल. चपात्या झाल्यात, भात झाला आहे, फक्त आमटीला फोडणी घालायची, कारण सगळं कामं आवरून बाहेर जायचं आहे. बाहेर म्हणजे आपल्या परसबागेमध्ये कामासाठी. तर आज खत बघूया काय करायचं आहे ते, कारण खत तर घालायचं होतं, पण बघू आता हे काय म्हणतात. हे तिकडे ना लाकडं जमा करतायत, म्हणजे लाकडं तोडतायत चुलीसाठी. तर हे बघा, इथे मी ना मोडवसा मासा फ्राय केला आहे. आता माझ्यासाठी काय करायचं हा प्रश्न आहे. आमटी तर आहे, पण चपातीबरोबर बघूया. भाजी परसबागेत बऱ्याच आहेत, पण सारखं सारखं पण ना पालेभाज्या खायला मला नाही आवडत. म्हणजे कधीतरी ठीक वाटतात, असं प्रत्येक वाराला नाही आवडत. आणि आता माझे तर सगळे वार काय व्हेजच असतात, त्यामुळे ना खूप मोठा प्रश्न पडतो की काय बनवायचं. बेसनचा पोळा जरी बनवला तरी कालच भजी झाली होती, मग ते सारखं सारखं ना बेसन नको. आता बघूया, विचार करते, नाही तर आपलं आहे लोणचं पापड. हे आमटी पण झाली आहे म्हणून आता कामासाठी जाऊया आपण बाहेर. वाजलेत अकरा. आमचा रोज हाच टायमिंग आहे, कारण सगळं आवरून जावं लागतं म्हणून. तर थोडं थोडं ऊन आहे बाहेर, ते काय आता रोजचंच असतं, पण ठीक आहे, चला कामाला सुरुवात करूया. लक्ष्मी पण चरून आली आणि आता आराम करते बसून. ना लक्ष्मी? आणि आमची चिंगी. इकडे यांचं काम चालू आहे लाकडं फोडायची, कारण आता चुलीसाठी लाकडं लागणार आहेत ना, त्यामुळे सगळं सोय करून ठेवतोय आम्ही. थोडी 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 करून ते असे फोडतात, जसा वेळ मिळेल तसा. झाली का? ही सर्वात आधी जी काकडी आपण लावली होती ना, तर ती आता झालं आहे, म्हणजे त्याचा कालावधी आता संपला. तर आम्ही आता हे सर्व काढून इथे दुसरं बियाणं काकडीचं रुजत घालणार आहोत, कारण आता अजिबात काकडी नाही आहे, पानं आता सगळी सुकत चालली. तिकडची जी नंतर लावली होती त्यामध्ये आहेत, म्हणजे आत्ताशी अजून फुलं फुलं पण येत आहेत. अर्ध्यापैकी तर काकड्या झाल्यात संपून. ही बघा, अजून फुलं येत आहेत, त्यामुळे ना इकडे येतील काकड्या अजून बऱ्यापैकी. तिकडे आम्ही त्याच्यानंतर पण अजून काकडीची बियाणं टाकली आहेत, तर ती आत्ताशी रुजून येत आहेत वरती.
तर आता आम्ही जे जे व्या जे ज्या ज्या वेली सुकल्या आहेत ना ते सर्व आम्ही आता काढतोय. आणि ह्या पण मिरचीच्या बिया आहेत, पण ह्या ना वेगळ्या जातीच्या मिरची आहेत, म्हणजे छोटे छोटी साईज आहे. तर त्या बिया पण ना थोडा एकूण दाखवणार आणि रुजत घालणार आहोत रोपं तयार करण्यासाठी.
हा Pradnya आता ते सर्व काढून घेते. वेल पूर्ण ते काढून टाकायचे आणि नवीन बिया आपल्याला पेरायचे आहेत त्या. हा सर्वच काढते. हां आधी शिरी काढ, उब व हा अशी वर खेचून काढ. हां ठेव आधी तिथे, नंतर उचलतो मी. ते काय परत कामाला येतील आपल्याला. हां ते राहून दे, त्याला काय होत नाही. तिकडे बाहेर टाकून ठेवूया, काय आपलीच गुरं असतात तिकडे, खाणार त्या, खातील. हवा खूप सुटली आज.
हे हे करायला लागेल ना, खोदायला लागेल ना आधी.
हो जरा जरा सर्व ते उपळून टाक.
सुकतंय, सुकलंय ना ते,
हम्म.
खोदून काढायला. शेणखत टाकणार की नाही ना?
नाही.
आहे ना, फक्त असंच खोदणार आणि मग पेरायचं ना.
हम्म.
<laughs> काकडी दोन दोनच. तिकडे तो वाफा पण आता संपेल ना थोड्या दिवसात, तिकडच्यासाठी ठेवा. एकदम टाकलं ना की काय होतं माहिती आहे, पुन्हा मग असं गर्दी गर्दी होते.
हम्म, आता ते थोडंसंच टाकलं.
सुटसुटीत असलं की कसं काकड्या पण व्यवस्थित होतात ना. कलर काय यावेळेला वेगळाच आहे.
वेगळे आहे.
कधी कधी ना दुकानवाले पण बियाणं व्यवस्थित देत नाहीत, खराब पण देतात, म्हणजे एक्सपायरी गेलेलं पण देतात.
हम्म, जुनं देतात.
आणि आपल्याला कसं ते काय कळत नाही ना, कारण ते सुट्टं असतं म्हणून. पॅकिंग असेल तर आपल्याला कळतं. आमचं एक दोन बियाणं फेल गेली होती. दुधीचं ना गेलेलं, दुधी आणि कारली.
हम्म.
हे कारलं का आपणच स्वतःहून आलेलं आहे रोज पावसाळी बियाणं टाकलेलं तेव्हा. आता ह्या वेळेला जर नाही आलं ना तर मी बोलणार त्या दुकानाला.
बरोबर आहे.
मागे पण बोलली मी, म्हणे हां बहुतेक जणांचीच असं झालं, मग तू खराब कशाला ठेवलं पण, हां संपण्यासाठी ना असं टाकताय. ह्या वेळेला बघा आम्ही ना हा साईड वांडव केला आहे ना, त्यामुळे ना हे असं टाकणार आहे लाईनीत, नाहीतर असं पूर्ण गोल असं टाकलं होतं.
हो.
असं टाकलं की कसं वेली आपल्या सरळ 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 मग जातील वरती.
त्याच्यावरच जातो.
हां किती टाकते बघ झालं,
हम्म.
इथे टाका. अजून आहेत ना बिया ना, ती त्या वाफ्यासाठी ठेवूया.
हम्म, आहे. हम्म,
नवीन गाय आली तिचा जाण्याचा येण्याचा रस्ता हाच आहे, वेगळाच रूट आहे तिचा. हो
ती सवय दुसऱ्यांना पण लागली पाहिजे.
होय, राधा पण बघून आता तेच करते. आली आहे गाय आपली, तिला आता घेते मी बांधून. चल तर आता बांधून घेतले मी, तर बाकीच्या येतील तेव्हा एक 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 बांधायचं. असं कामं करता करता मध्ये मध्ये ह्यांना पण बांधायचं असतं. काकडीच्या बिया झाल्या पेरून आणि आता हे काढून टाकतोय. चवळी, चवळीची शेंग त्या काय येणार तर नाही, थोड्याशाच आपल्याला भेटल्या एक दिवसापुरती भाजी करण्यासारख्या. थोड्याशा होत्या त्या माकडाने खाल्ल्या आहेत, त्या काढून घ्या, कारण आता ह्या पण आता एक म्हणजे आता ह्याच्यामधून एक शिकलो आम्ही की ह्या टायमाला हे सर्व काही रुजत नाही घालायचं, पावसातच सगळं काय करायचं, कारण पावसात आम्हाला ना वालीच्या शेंगा भरपूर भेटल्या होत्या है ना. पावसातच हे सगळं काय करणार उगाचच. आता पाणी पण खूप कमी असतं, कारण आता पुढे पुढे तर पाण्याचा खूपच शॉर्टेज होणार आहे. ते सगळं आम्ही काढून घेतो. शेंगा काढूया ना, तसेच ठेवा.
ती एखादीच आहे, पुरं पुरं खातील ना.
हे काय आहेत ना पण असू दे काढा. अच्छा गुरांना ठेवते मग असू दे ठेवा.
हम्म. एकच करून घेऊन करणार एकदम.
इथे पण आहेत त्या बघा वरती.
ते आहेत.
किती काढू?
असतील तर काढा, नाही तर द्या गुरांना, गुरं तरी खातील.
हम्म, ठीक आहे, दोन.
<laughs> दोन काय तिकडे पण आहेत, पण असू दे, गुरं खातील आपली. हां, तेवढंच त्यांच्या पोटात हिरवळ जाईल.
हम्म.
आता या वाप्यांवरती आम्ही रोपं तयार करतोय मिरचीची. तर ही सुकी मिरची आणली होती ना, ती एक दिवस त्यातल्या बिया काढून त्याला ऊन दाखवलं आहे आणि आता ती आम्ही रोपं तयार करतोय. आणि हा जो दुसरा वाफा ठेवला आहे ना, तो आता मगाशी मी तुम्हाला जे दाखवलं बियाणं वेगळ्या जातीच्या मिरचीचं, तर ते ह्याच्यावरती आम्ही टाकणार आहोत. म्हणजे समजेल तरी, असं काय नाही काय एक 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 करत राहायचं वेगवेगळं, शांत नाही बसायचं. एकामधून जर फेल झालं तर दुसऱ्यामधून तरी काय नाही काय काय नाही काय करत राहायचं. त्यांना अंदाज नाही आला, म्हणजे ह्या टायमिंगला वातावरण सर्व चेंज होत राहतं, म्हणजे कधी मळब, कधी ऊन, कधी थंडी. तर हे ॲक्च्युली आम्हाला करायला नाही पाहिजे होतं, कारण ह्याच्यामध्ये खूप टाईम वेस्ट गेला आमचा. म्हणजे चवळीच्या शेंगा, परत अजून काय आपण केलेलं तेच ना, हेच आमचं नाही आलं, म्हणजे चवळीच्या शेंगा व्यवस्थित.
हम्म. काकडी आहे.
काकडी व्यवस्थित आल्या, काकडी तर येतात, त्या गेल्या वर्षी पण आम्ही टाकल्या होत्या तशा. पण ह्या वर्षी आम्ही फर्स्ट टाईमच करतो आहे, म्हणजे दुधी, पडवळ वगैरे, नाही तर ते पावसात केलं होतं, तर पावसात छान आलं होतं, जे की तुम्ही व्हिडिओत बघितलंच असेल. पण ठीक आहे, ते जर आपलं सक्सेस नाही झालं म्हणून काय झालं, आपण गप्प तर नाही बसायचं, काय नाही काय काय नाही काय करत राहायचं. म्हणून आता ह्या वाप्यांवरती आम्ही रोपं तयार करतो आहे. माती आधी ना भुसभुशीत करून घेऊया, लाईनीतच टाकूया, तिकडे टाकल्या तशा ना, हां म्हणजे त्या व्यवस्थित येतील ना.
हम्म. हम्म.
त्या काय एवढ्या नाही टाकायच्या आहेत, थोड्याच टाकायच्या आणि अर्ध्या ठेवून देते पिशवीत, राहतील का व्यवस्थित?
हा.
सुटसुटीतच टाक,
सगळ्याच येत नाही त्या रुजून.
सगळ्याच येत नाही.
काय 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 ते हे असतात ना.
कोणचे एवढा वाफा तयार केला तर तो वेस्ट कशाला करायचा? हां, त्याचा काही नाही काय उपयोग नाही.
हा जो वापर कसा जरा ओला आहे खाली.
ओला आहे. हां, पाणी टाकत होतो ना आपण आतापर्यंत, पण ते काय शेंगा व्यवस्थित धरला धरतच नाही तर काय करणार.
मग काय
झालं,
झालं.
मी मगाशी उन्हात ठेवलं होतं, काय करूया, टाकूया.
हम्म. चालेल चालेल.
त्या सुक्याच होत्या, पण त्या आपण मी कशा बाहेर ठेवल्या ना, तर त्या दवामुळे जरा गार पडल्या त्या, म्हणून चालेल ना टाकल्या तर, ठीक आहे.
हम्म, चालेल.
तर ह्या मिरचीच्या बिया आपण घेऊया, सुकलेत, त्या बाहेर ठेवल्या मी म्हणून जरा दवाने वरचं ते नरम पडलं होतं स्किन. अशी दाखवायला विसरली मी, दाखवायला पाहिजे होतं जेव्हा बिया बाहेर काढल्या मिरचीतून तेव्हा. एकदमच छोटी साईज होती, एवढी एवढी. त्या तिखट असतात ना पण भरपूर.
भरपूर तिकडं
हे घ्या, एकदम छोट्या बिया आहेत त्याच्या.
हम्म.
ते बघा इकडे, हा बघा इकडे मोठा झालाय. हा बघा इथे ना आता कलिंगड आलंय. आधी एक आलेलं ना, ते उन्हामुळे जरा खराब झालं आणि हे आता दुसरं काय तिसरं आहे. तर ते ना आम्ही आता गवताच्या वरती ठेवणार आहे असं, आणि वरून पण गवत टाकणार आहे, कारण ऊन खूप आहे त्यामुळे ना फळं हे होत आहेत. एवढं टाकायचं आहे.
हम्म. हे थोडी सावली राहिली पाहिजे त्याच्यावर. हम्म.
तिकडे पण आलंय, ती बघा वेल दिसलं.
ते ना ते सावली आहे.
हां नको का त्याच्यावर, ते सावली आहे. अजून कुठे आहेत पण ते पटकन नजरेस पडणार नाही, छोटे छोटे आहेत अगदी. आहे कुठे येत आहेत ना, येतील ते, त्याला पण वेळ जातो ना यायला. वेल तर भरपूर लांब लांबपर्यंत गेलाय तर ते बघा ह्या काय वेली.
हो,
ऊनच किती आहे कडक, उन्हामुळे सगळं प्रॉब्लेम होतो.
त्यामुळेच गडबड होते.
ह्यावेळेला थंडी हवी तशी पडली आहे कुठे पण. हां
थंडी फक्त रात्री
सकाळी जराशी लागते आणि रात्री ती पण थोडी, ती पण कधीतरी आठवड्यातून एकदा.
आणि सकाळी दिवसभर मग उन्हात राहून.
पण ज्या ज्या लोकांनी पेरले आहेत ना त्यांची पण कुळीत खराब झालेत है ना, दव नाही म्हणून खूप म्हणजे नुकसान झालं आहे त्या लोकांचं पण. आणि ना ह्यावर्षी मी पण ठरवलं होतं की कुळीद आपण पेरूया म्हणून, ह्यांना मी बोलली होती म्हणजे एक साईड अशी, पण नंतरला नाही ठरवलं, म्हटलं जाऊ दे नंतर बघूया पुढच्या वर्षी. पण नाही केले ते बरंच केलं आहे, कारण भाजीच्या जागी आम्ही कुळीत करणार होतो तर झालेच नसते, कारण दवच नाही आहे, दवावर होतात कुळीत, दव नाही म्हटलं तर कुळीत तरी व्यवस्थित कसे होतील. सुयोग आलेत गाईंना पाटी लावून, दूध वगैरे काढून झालंय तर गाई चारायला गेले. सुयोग चालले डेअरीमध्ये आणि मी चालली माझ्या ड्युटीला, पाणी शिपायला भाजीला. जे अगदी दोन टाईम न चुकता चोखपणे माझं काम करायचं असतं, पाणी शिपायचं. आता हां एकदम चोख. तर आता पाणी शिपायला जाते. आणि आज ना भरपूर वेळ झोपलेली दुपारी, ज्या लवकर जेवलो एक वाजताच, त्यानंतर दोन तास तरी मी चांगली झोपली आहे, तर बरं वाटलं. पण जास्त झोपायची सवय नाही ना, त्यामुळे डोकं पण जडजड झालं आहे. आता आपली अर्धा तासाचं कधीतरी झोप असते. तर चला कामं घेते मी आवरून.
गाईंचं ना दूध पण थोडं थोडं कमी झालं आहे. म्हणजे कसं वातावरणामध्ये चेंज असतं ना, कारण ऊन खूप लागतं दुपारचं, त्यामुळे दुधात पण फरक होतो. तर थोडं थोडं दूध ते कमी पण करतात. जर थंडी असेल तर थोडं थोडं वाढवतात, पण एकदमच जास्त थंडी असेल तर तेव्हा पण कमी करतात. असं सगळं क्लायमेट असतं ना, त्यामुळे गाईंच्या दुधावर पण खूप परिणाम होतो. तर दूधवाल्यांचा असं कमी चढ उतार चढ उतार असतो. ठीक आहे, सगळं असं चालायचं.